नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दोन ऑक् दोन ऑक्टोंबर आणि आज मला दसऱ्याची साफसफाई करायची आहे. काल नॉनव्हेज होतं घरी, त्याच्यामुळे मी केली नाही, पण आता मी साफसफाई करणार आहे. अंथरूण पण मी धुवायला मशीनलाच लावले, गोधड्या वगैरे, कारण त्या एकटीला नाही धुवायला होत आणि हे तर जॉबला जातात, त्यामुळे मशीनला होऊन जातात. तर थोडासा बाहेर पण पसारा आहे, तुम्हाला मी दाखवते. पसारा आहे तिकडे, एक गोधडी धुवून झालेली आहे, आता मी दुसरे लावले. इकडे असा पसारा ठेवला, एक रेशूचा काही पसारा आहे. घरात खूप सारा पसारा आहे. स्वयंपाक माझा सगळा बनवून झाला आहे, फक्त चपात्या करायच्या आहेत, त्या मी नंतर गरम गरम. खूप सारा किचनवर पण पसारा आहे, म्हणजे माझा स्वयंपाक झाला आहे सगळा, आता फक्त कुकर मी आत्ता लावला आहे, बाकीचं इथे सगळं झालं आहे, पण आवरलं नाही मी किचन अजून, कारण मला आता क्लिनिंग करायचं आहे म्हणून. मी वरचं इकडचं आणि इकडचं क्लीन नाही करणार आहे, कारण गणपतीला मी क्लीन केलं होतं, त्याच्यामुळे आत्ता मी ते काही नाही क्लीन करणार. परत दिवाळीला मला क्लीन करावं लागतं. दसऱ्याला ग्रेशूची सुट्टी असते दरवेळेला, अजून अनाऊन्स नाही केली आहे. आज दोन ऑक्टोंबर आला तरी नाही, आज सुट्टी आहे दोन ऑक्टोंबर निमित्त मुलांना. तर ग्रेशू पण घरी आहे, ती नाश्ता वगैरे करून खाली गेली आता. हां, नाश्ता वगैरे सगळं झालं आमचं. कुकर मी आत्ता लावला आहे आणि फक्त चपात्या करायची, बाकीचं सगळं आवरलं आहे माझं. तर आता मी क्लिनिंग करायला घेणार आहे, फक्त आता मी कुकर व्हायची वाट बघते. क्लिनिंग वरचं मी आता नाही करणार, ह्याच्यासाठीच की गणपतीला मी पूर्ण क्लीन केलं होतं आणि आता अगदी दहा पंधरा दिवसाचाच टाईम गेला आहे आणि परत परत ते सगळं काढणं होत नाही, कारण आता मी मुंबईला पण जाणार आहे. ग्रेशूची जशी सुट्टी अनाऊन्स होईल तसं माझं मुंबईला जाणं होईल. सो आल्यानंतर परत मला पूर्ण क्लिनिंग करावं लागतं, कारण दहा पंधरा दिवस आपण घरात नसतो. आता माहिती नाही किती दिवस सुट्टी आहे, गेल्या वर्षी तर आठ दिवसच सुट्टी होती तिला फक्त, आणि ह्या यावेळेस माहिती नाही तरी घरची लेडीज दोन दिवसासाठी जरी बाहेर गेली तरी खूप सारा घरात पसारा असतो, जाळ्या पकडलेल्या असतात वगैरे. सो त्यासाठी मी विचार केला की आता मुंबईवरून आल्यावर मला पूर्ण क्लिनिंग करायचंच आहे, त्यामुळे मी आता जास्त काही डीपमध्ये करणार नाही. फक्त मी किचनचा पूर्ण हे हा पूर्ण भाग क्लीन करून घेणार आहे, कारण नॉनव्हेज वगैरे बनलं होतं आणि आता हे सगळं करायला पाहिजे म्हणून. अंथरूण मी सगळं धुणार आहे आता. मी जसं बघितलं गोधडी झाले धुवून, दुसरं पण अंथरूण मी लावलं आहे आता मशीनला. तर आज सगळं जमलं तर आज, नाही तर मग उद्या थोडंसं, कारण टेरेसवर घालायला जागा पण हवी त्यासाठी. आणि पसारा बाहेर जसा मी तुम्हाला ग्रेशूचा दाखवला, त्याची खेळणी वगैरे प्रत्येक वेळेला मी आवरत असते, प्रत्येक वेळेला ती पसारा करत असते. आज ती घरी आहे तर आज थोडंसं परत तिचे सगळ्या गोष्टींमध्ये लुडबुड होणार आहे. आता तरी मी तिला समजून खाली पाठवले, पण ती येणार काही वेळाने, मला माहिती आहे. तर आता मी फ्री मला फ्रीज क्लीन करायचं आहे, कारण आता खूप दिवस झाले, जवळजवळ दीड महिना झाला मी अजिबात फ्रीज क्लीन केलेलं नाही. म्हणजे ओझरतं ओझरतं मी केलं होतं, पण डीप क्लिनिंग झालंच नाही फ्रीजचं. तर मी विचार करते की आता ते करावं. आणि खूप सारा भाज्यांचा कचरा वगैरे त्याच्यामध्ये पडलेला आहे. कधी आपलं असं होऊन जातं ना, पटकन आपण ठेवून देतो आणि मग गोष्टी तशाच राहून जातात, तसंच काहीसं झालं आहे त्याच्यामध्ये. तर तेही मला पूर्ण क्लिनिंग करायचं आहे. किचनचा हा पूर्ण सेक्शन, एक मिनिट दाखव, हे पूर्ण किचनचं वरूनपासून खालीपर्यंत हे सगळं मी क्लीन करणार आहे. तिकडचं डब्याचं जे आहे ते पण पूर्ण क्लीन करणार आहे. आणि पाठीमागे ज्या तिकडे पडदा लावला, तिकडे ज्या बरण्या वगैरे आहेत त्या मी नाही क्लीन करणार, कारण आता गणपतीच्या टायमाला मी पूर्ण क्लीन केलं होतं. तर आता त्या बरण्या वगैरे मी नाही क्लीन करणार आहे, ते तसंच ठेवणार आहे. फक्त पुसून घेणार, ओलं कापड करून स्वच्छ, आणि त्या फरशा पण पुसून घेणार. तर काय काय मी करते किंवा का ते तुम्हाला आता म्हणजे व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवेनच तुम्हाला लोकांना. तर आता एक दहा मिनिटामध्ये कुकर होईल. आता मी पटकन कॉफी बनवून घेते स्वतःसाठी, <laughs> कारण असं काही काम असेल तर मला लागते. सो मी आता कॉफी बनवून घेते, तोपर्यंत कुकर पण होईल आणि मग मी कामांना सुरुवात करेन. एक तासा एक ते दीड तासाचं काम आहे इथे किचनवर. सो हे होऊन गेल्यानंतर मग पटकन कसं मला चपाती करता येतील. दीड वाजता जेवायचा टायमिंग आहे ग्रेशूचा, माझा आणि त्याची पप्पा पण दीड दोनच्या आसपास येतात. सो त्या हिशोबाने गोष्टी करायचं मी ट्राय करते, बघू. आणि आत्ताच एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो पा चार पाच दिवसाच्या पूर्वीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ मागे, कारण जसं म्हटलेलं अगोदरचे व्हिडिओ येत आहेत, तर मग अजून पण एक दोन तीन व्हिडिओ आहेत. मी मुंबईला गेलेली लास्ट टाईम एप्रिलमध्ये, तेव्हा मी जीवदानीला गेलेली आणि तो व्हिडिओ मी शूट केला होता. अर्धे व्हिडिओ माझ्याकडे आहेत, अर्धे भावाकडे होते, अर्धे ह्यांच्या मोबाईलमध्ये मी काढलेले. तर अशा पद्धतीने ते झाले, त्याच्यामुळे ते एडिट करायला भेटलंच नाही मला. जमल्यास एक ह्या आठवड्यामध्ये तो एक व्हिडिओ येईल एडिट करून. एक जानेवारीचा एक व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो पण ह्या आठवड्यामध्ये जर जमलं मला तर मी तोही अपलोड करेन. पण मी तसं मेन्शन करेन की हे व्हिडिओ कधीचे आहेत ते मी नक्की सांगेन तुम्हाला लोकांना. आणि आता म्हटलं हळूहळू आता dailyvlog चालू करूया आपण, कारण वेगळं असं मी काही नाही दाखवू शकत, कारण मी रोज घरातल्याच गोष्टी दाखवू शकते. कारण डेली माझं व्लॉगिंगचं चॅनल आहे, त्याच्यामुळे मी घरात जे काही दिवसभर करते मी तेच दाखवू शकते. पण हा रोजच उठून हेच रुटीन असं दाखवणार नाही, थोडंफार तरी चेंजेस असतील त्याच्यामध्ये. तर चला मी आवरून घेते, पहिला कॉफी बनवते आणि आवरून घेते. सकाळी चहा झाला होता, पण आता परत कॉफी प्यायची इच्छा झाली, तर मी पटकन कॉफी पहिला बनवून घेते. आणि साईड बाय साईड इकडे कुकर पण इकडचे पूर्ण हे डबे जे आहेत ते ना पहिला घासून घेते, कारण पिठाचा डबा सं पीठ संपलेलं आहे, गव्हाचं पीठ संपलंय, तांदळाचं पीठ पण थोडंफार संपत आलंय. दुसऱ्या डब्यामध्ये ठेवले मी, त्या डब्यामध्ये ओतून ठेवायचं आहे, तर ते पण डबे घासणं होईल. तांदूळ पण संपलेले, ते सुद्धा मला डबा घासणं, म्हणजे एकंदरीत इकडचं जे सामान होतं ते संपलेलं आहे आणि आणलेलं आहे दळून वगैरे, दळप वगैरे दळून आणलेलं आहे, तांदूळ पण आणलेले. तर ते स्वच्छ डबे घासून ठेवते, ऊन आहे तोपर्यंत सुकतील आणि मग नंतर ते भरून ठेवता येईल. आणि हे काय डेली यूजला कप वगैरे असतात ना, हे होतातच क्लीन. आणि हा सेक्शन पण मी घासून नाही घेणार आहे, तो फक्त पुसून घेणार आहे, कारण शक्यतो तिकडे माझा हात लागत नाही वरचेवर. आणि आता घासून झालेले आहेत, आता मुंबईवरून आल्यावर परत मला पूर्ण क्लिनिंग करावं लागणार, deep cleaning वरूनपासून सगळ्या गोष्टी काढाव्या लागतील. सो त्यासाठी तर मी काय काय क्लिनिंग करते हे तुम्हाला मी दाखवेनच. आणि भांडी पण मी ना इकडची पूर्ण नाही घासणार आहे, कारण ती रोज रेग्युलर यूजमध्ये घासली जातात. सो काल नॉनव्हेजमध्ये जेवढ्या गोष्टी यूज झाल्या तेवढ्या तर मी स्वच्छ घासून ठेवलेल्याच आहेत, पण आता कालच्या कालच संपलं नॉनव्हेज. आणि आता हे पूर्ण क्लीन केलं की कसं किचन पूर्ण क्लीन होऊन जाईल. आणि कपाट तर मी दोन चार दिवसापूर्वीच आवरलं होतं, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शनच नाही आहे. ड्रेसिंग टेबल मला आवरायचा होता, पण तुम्ही आता नाही आवरणार, मी मुंबईवरून आल्यावरच आवरेन, कारण खूप सारं सामान ग्रेशून तिची खेळणी भरले त्याच्यामध्ये, त्यामुळे ते क्लीन करावं लागणार आहे मला. तर चला, आणि तुम्हाला मी फ्रीजची अवस्था दाखवते माझ्या. जवळजवळ दीड महिना माझा हातच लागला नाही तिकडे, सो त्यासाठी असं आहे. इकडे हे पूर्ण हे असं घाण झालं, हे पूर्ण क्लीन करायचं आहे. त्याच्यानंतर इथे बटर वगैरे ठेवलं तर हे पण क्लीन करायचं आहे. मी ना करेन थोड्या वेळात, फ्रीज बंद करून ठेवेन. इकडे पण असं सगळं आहे. थोडं ओझरतं ओझरतं मी करत होती, पण म्हणावं तसं क्लिनिंग झालेलं नाही आहे. आणि इथे पण खूप घाण झालं आहे, तर हेही मला क्लीन करायचं आहे. काही कचरा वगैरे पडलेला आहे, हेही क्लीन करायचं आहे. इकडे पण गोष्टी क्लीन करायच्या आहेत. याच्यामध्ये मी लिंबू ठेवले होते, आता ते संपत आलेत. हे ब्रशने बघू जात आहे का, लास्ट टाइम मी काढलं होतं, गेलं होतं, तर आता बघावं लागणार मला. खूप सारी धूळ झाली आहे, माहिती नाही इकडे डायरेक्ट असं धूळ वगैरे येते म्हणून की काय माहिती नाही, पण खूप धूळ होते. फ्रीजवर पण खूप सारा पसारा आहे असा. सो हे पण क्लीन करायचं आहे. हे सगळं डाग पडलेत, माहिती नाही कशाने एवढं घाण झालं, समजलंच नाही मला पण. तर आणि मशीन तर माझी डेली यूज असते, त्याच्यामुळे क्लीन होत असते. इथे हा सारा पसारा पडलाय. ड्रेसिंग टेबल मला क्लीन करायचा होता, पण जसं मी म्हटलं तुम्हाला मी दाखवते ड्रेसिंग टेबलची हालत. काही पण ठेवते ती, तर क्रेयॉन्स पण तिथे ठेवलेले आहेत. बऱ्याच अशा गोष्टी आहेत जे ग्रेशू ठेवले. त्याच्यानंतर इथे मी दाखवते एक मिनिट. हे इथे आतमध्ये नक्की ग्रेशूची खेळणी सापडतील. हे बघा इकडे पण हे ठेवले तिने, आतमध्ये अजून तिची खेळणी वगैरे असतील नक्कीच. असा पसारा आहे. इथे काही बॉटल्स आहेत ज्या संपलेल्या आहेत, औषधांच्या असतील किंवा तेलाच्या असतील, हे पण काढून टाकायचं आहे. कपाटाचा पूर्ण कलर गेलाय, विचार करत होती मी, पण आम्हाला दुसरंच घ्यायचं आहे, सो त्यासाठी मग राहू दे म्हटलं. ग्रेशू कुठेही काहीला मॅग्नेट लावून गेले इकडे. आणि भांड्यांचं तर काही रेग्युलर क्लीन होतच असतं, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नाही इकडचं. अंथरूण हे धुवायला टाकायचं आहे, त्याच्यामुळे पसारा आज घरात खूप दिसेल. इकडचं खालचं पूर्ण पण मी क्लीन करणार आहे. किचनचा हा जो पूर्ण पोर्शन मी क्लीन करणार आहे.
हे पूर्ण मी क्लीन करणार आहे. हे पण डबे सगळे मी घासून घेणार आहे. इकडचं मी जसं म्हटलं इकडचे हे डबे सगळे घासून घेणार आहे. आणि हे तर काही क्लीन केलं मी परवाच, त्याच्यामुळे याच्यात काय एवढं हे नाही आहे, सामानच ठेवलं एक्स्ट्राचं. फक्त हे डबे रेग्युलर यूजमध्ये येत नाहीत, काही मसाले वगैरे त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे ते मी नाही क्लीन करणार आहे. फक्त मी ते पुसून घेणार आहे ओल्या कापडनं वरून, बाकी हे सगळं क्लीन करणार आहे. तर चला मी करून घेते. पहिला मी कॉफी वगैरे मी पुसून घेतलेत. हा पूर्ण पोर्शन क्लीन झाला आहे. अंधार दिसतो म्हणून मी थोडंसं लाईट लावली. आता पूर्ण पोर्शन क्लीन झाला आहे आणि इकडचं पण मी पूर्ण क्लीन करून घेतलं आहे. वरचं फक्त आता खालचं हे एक एवढं खा क्लीन करायचं आहे आणि हे पूर्ण क्लीन झालं आहे. इकडचं मी पूर्ण हे सिलेंडर वगैरे काढून सगळं क्लीन केलं आहे. तेलाचे डबे असे साईडला काढून घेतले. एक थोडंसं तेल बाकी आहे त्याच्यामध्ये, दुसरा पण आम्ही आणला आहे. पूर्ण क्लीन झालं आहे. आता हे सुकल्यानंतर मी हे ठेवून देणार. बाकीचं इकडचं मी सगळं ठेवलं. आता पसारा असा इकडे पिशव्या वगैरे त्या ह्याच्यामध्ये होत्या, त्या काढलेत, आता त्या सगळ्या ठेवायच्या आहेत. तिथे पण थोडासा पसारा दाखवतो. बाहेर खूप सारा पसारा, अंथरूण पण टाकले, इकडे कपडे पण धुवून टाकलेत. पोर्शन आहे हा पण पूर्ण क्लीन करून डबे वगैरे स्वच्छ पुसून मी ते पडदा वगैरे लावला, म्हणजे धूळ उडणार नाही. जाळ्या मी सगळ्या वरच्या मारून घेतल्या पहिला आणि मग हे क्लीन केलं. हे पूर्ण सेक्शन जसं सांगितलं क्लीन केलं. इकडचं पण सगळं क्लीन झालं आहे, आता फक्त खालचं ठेवायचं आहे. किचनचं वरचं मी आता चपाती बनवणार आहे. थोडंसं हे सगळं पुसून म्हणजे झाडू वगैरे मारून घेणार आणि आता चपाती करायची. आता पाऊण एक वाजायला आला, एकला पाच मिनटं कमी आहेत आणि एक दहा मिनटामध्ये हे होईल. पटपट ठेवून देते वरती आणि झाडू मारून घेऊन चपाती वगैरे करते. आणि मग ते जेवायचा टाईम झाला की ते जेवायला येतीलच आता. मग जेवण वगैरे करूनच मग हे वरचं पूर्ण क्लीन करून घेते, म्हणजे मला बरं पडेल. आणि अजून फ्रीज क्लीन करायचं आहे. फ्रीज अजून नाही मी क्लीन केलं आहे, ते काढलंच नाही आहे तिकडे. हे सगळं पहिला इकडचं पूर्ण पहिला करून घेते आणि मग लास्टला मी फ्रीज फ्रीज काढते, म्हणजे संध्याकाळ जरी झाली तरी काही टेन्शन नाही. इकडे ग्रेशू बसू शकते, अभ्यास वगैरे तिचा करू शकते ती, आणि तिकडे माझं काम चालतं एका साईडला. सो त्यासाठी मी फ्रीज नंतर क्लीन करणार आहे. तर आता हे पटकन मी डबे वगैरे सगळं ठेवून घेते वरती. काही डबे मी घासून ठेवलेले आहेत बाहेर, जसं तुम्ही आत्ता बघितलात. तर हे पटकन पूर्ण लावून घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. पूर्ण क्लिनिंग झालेलं आहे, मस्त वाटतंय आज. हे टोमॅटो वगैरे मी धुवून ठेवले, कारण फ्रीज क्लीन केलं काल आणून टोमॅटो तसेच ठेवले होते मी फ्रीजमध्ये, नेहमी धुवून ठेवते आणि घेताना पण परत धुवून घेते. सो आता ते धुवून ठेवलेले आहेत, आता पुसून स्वच्छ फ्रीजमध्ये ठेवून देईन. इकडचं हे पूर्ण सेक्शन मी घेतलं, क्लीन क केलं डबे वगैरे. भांडी मी घासणार नव्हती, पण भांडी पण मी घासूनच घेतली. म्हटलं एवढंच राहते तर ठीक आहे, म्हटलं हे पण करून घ्यायचं, तर हे पण करून घेतलं. अंथरूण पण सगळं धुवून झालं आहे, फक्त आता हे कपडे घडी करून ठेवायचे आहेत मला, सुकलेले आहे ते. बाकीचं इकडचं सगळं आवरलं आहे. फ्रीजवरचं पण सगळं क्लीन केलं, फ्रीजवरचं पण सगळं क्लीन केलं आणि फ्रीज पण मस्त क्लीन झालं आहे.
आता याच्यामध्ये टोमॅटो ठेवायचे आहेत, हे पूर्ण क्लीन करून घेतलं. कारली ठेवलेली आहे त्याच्यामध्ये, परत हे पण सगळं क्लीन केलं. हम्म, शंभो करजा खाली जाऊन. फ्रिज पण क्लीन झालं. बाकीचं सगळं आवरून घेतलंय. आता स्वयंपाक करायचा आहे, फक्त भाताचा आणि आमटीचा कुकर झालाय. आता उंबरठ्याला हळदीचं लेपनसुद्धा केलं आणि छोटीशीच रांगोळी काढली. ग्रेशूचं येता जाता पाहायला. तर जसं तुम्ही आत्ता बघितलं पूर्ण क्लिनिंग झालेलं आहे. उद्या आहे दसरा आणि त्याच्या अगोदरच पूर्ण क्लिनिंग झालं तर खूप छान वाटतंय. आणि आज हळदीचं लेपन पण केलं आहे उंबरठ्याला, छोटीशी रांगोळी पण काढलेली आहे. तर सगळं व्यवस्थित झालं, पूजा वगैरे झाली. आता फक्त ते कपडे घडी करून ठेवायचे आहेत, ग्रेशूचा अभ्यास घ्यायचा आहे आणि स्वयंपाक पण करायचा आहे. भाताचं कुकर झालं आहे, आता डाळ बनवते पहिला आणि मग पराठे पीठ मळून ठेवते आणि मग खायच्या वेळेला पराठे गरम गरम करता येतात. सो त्या हिशोबानं करायचं असं चालू आहे. तर इथं आता मी डाळ बनवते आणि ग्रेशूचा अभ्यास आहे, कारण उद्या तिची टेस्ट आहे. काल पण तिचा अभ्यास झाला नाही, काल आम्ही बाहेर गेलो होतो, काही घरातलं सामान संपलं होतं, म्हणजे भाज्या वगैरे संपल्या होत्या, तर त्या घेऊन आली. जास्त काय भाज्या आणल्या नाहीत मी, मिळाल्याच नाहीत मला म्हणाव्या तशा भाज्या, तर त्यामुळे फक्त कारली आणि शिमला मिरची घेऊन आली होती मी. टोमॅटो वगैरे संपलेले, कोथिंबीर, त्याच्यानंतर पुदिना घेऊन आलेली, कारण पाणीपुरी करायचा विचार आहे. सगळं सामान आहे पाणीपुरीचं घरात, म्हटलं पुदिना पण घेऊन आली. तर बघूया उद्या किंवा परवा जमल्यास करेन मी. आणि आज भरपूर हेक्टिक गेलं, म्हणजे दुपारी एक तास मी मध्ये रेस्ट घेतली, कारण बॅक टू बॅक उठल्यापासून काम चालू होतं आणि थोडंसं लो फील वाटत होतं, त्याच्यात अंथरूण धुणं पण आणि सगळ्या गोष्टी आल्या, कपडे वगैरे सगळंच, त्यामुळे खूप हेक्टिक गेलं. पण एक समाधान पण झालं की मिळालं की आज सगळं काम कंप्लीट झालं. फक्त आता दोन चटया धुवायच्या आहेत, त्या मी उद्या धु आणि हे दोन पडदे विंडोचे आणि तो एक पडदा एवढंच धुवायचं आहे आणि मेन डोअरचा तोरण धुवायचं आहे, बाकी काहीच नाही आता उद्या काम म्हणजे साफसफाईचं. तर सकाळी उठल्या उठल्या मशीन लावलं की हे सगळं होऊन जाईल आणि मग बाकीचं उद्या घट घटस्थापना, तर उद्या घट आमच्याकडे पण बसतात. तर सासूबाई करतात पूजा वगैरे आत्ता सध्या तरी, कारण त्यांच्या गळ्यामध्ये दर्शन आहे, तर त्याच करतात पूजेचं सगळं जे काही असेल ते. आणि आता अभ्यास पण घ्यायचा आहे आणि हे सगळं आवरायचं, म्हणजे स्वयंपाक पण करायचा आहे. खूप कंटाळा तर आलाय मला आता, पण काही हरकत नाही. मेन म्हणजे आज कामं खूप झाली आणि खूप दिवसापासून फ्रीजचं क्लिनिंग करायचं म्हणत होती, पण ते राहूनच जात होतं आणि आज पूर्ण deep cleaning झालं. आता मी मुंबईला जरी गेली तरी आल्यानंतर मला फ्रीज एवढा क्लीन करावा लागणार नाही, म्हणजे ओझरता ओझरता मी क्लीन करेन, पण असं deep cleaning करावं लागणार नाही, कारण आज मी ते पूर्ण केलं आहे. तर परत आल्यानंतर सगळी कामं आहेतच मला, जसं आठ आठ दहा दिवस सुट्टी असली तरी मी आठ दहा दिवस जाणार म्हटल्यावर बाकी आल्यावर मला सगळं करावंच लागणार आहे. तर तेव्हा द ती साफसफाई आणि दिवाळीची साफसफाई एकत्र होऊन जाईल.
तर छान वाटते, फ्रेश वाटते आज घर, खूप छान वाटते. इथे पडदे लावायचे आहेत दोन्ही साईडला, ते धुवून ठेवलेले आहेत, तर ते बघूया उद्याही लावतात का, कारण माझा तरी हात पोचत नाही वरती. सो विचार करते मी. आणि नंतर मी इकडचं भांड्यांचं रॅक क्लीन करणार नव्हती, म्हणजे जसं म्हटलेलं रेग्युलर ते क्लीन होतातच भांडी, पण अजून मनात विचार आला की सगळं क्लिनिंग झालंय, फक्त ते एक सेक्शन बाकी राहिलं होतं, तर ते पण करून घेते म्हटलं, आणि ते झालं, ते छान झालं. बरं वाटतंय आता, आणि थकल्यासारखं तर वाटतंय, पण काही हरकत नाही. आज एक दिवसच लोड पडणार होता कामांचा, आता उद्यापासून परत रेग्युलर रुटीन चालू. आता ग्रेशू खाली गेली, तिला पण आंघोळ घातली आता, आणि आता आठ वीस झालेत, साडेआठला आमचा जेवणाचा टाईम आहे, पण आज थोडासा उशीर होणार मला स्वयंपाक करायला. भात झाला आहे, आता मी डाळ फोडणी देते पहिला, आणि मग चपातीचं पीठ, ह्याचं पराठ्याचं पीठ मळून ठेवते, आणि मग बटाटे वगैरे ते सोलून मॅश करून घेते. आता गरम आहेत ते, तर एक अर्धा पाऊण तास जाणार आता, आज वेळ होणार सगळ्या गोष्टींना. आणि बाहेरचं पण सगळं क्लीन केलं, टेरेसवरचं पण. इथं मी पराठा बनवते. हा पहिला पराठा मी ग्रेशूला देणार आहे, आणि इथे एक पराठा मी लाटून ठेवलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, अजिबात पराठा फाटलेला नाही आहे आणि पूर्ण सारण सगळीकडे पूर्ण पसरलेलं आहे. तर असं मी गोळे करून घेते, म्हणजे ते हे करायला बरे पडतात. सो तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.